भाजप नेते किरीट सोमय्यांनी समोर यावं असं खुलं आव्हान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिलंय. किरीट सोमय्यांविरोधात तक्रार करण्यासाठी पाच महिला पुढे आल्यात. किरीट सोमय्यांनी शोषण केल्याचा आरोप या महिला करत असल्याचा खळबळजनक खुलासाही राऊतांनी केलाय. मात्र आम्ही राजकारण कुटुंबापर्यंत नेत नाही अशा शब्दात राऊतांनी सोमय्यांना इशारा दिलाय. राऊतांनी सदतीस आरोप केले मात्र एकही पुरावा दिला नाही असा पलटवार सोमय्यांनी केलाय.
समोर ये. आत्ता आमच्याकडे पाच महिला आलेल्या आहेत. या मुलुंडच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्यांना मी हजर करू. पाच महिला, एक मध्यंतरी प्रकरण आलं होतं नागड्याचं, आत्ता पाच महिला आलेल्या आहेत. पण आम्हाला असं वाटतं की या, या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये. त्यालाही बायको आहे, त्यालाही सून आहे, हा कुटुंब आहे.
आतापर्यंत संजय राऊतने सदतीस आरोप केले, त्या सदतीस पैकी दमडीचा एक आरोपाचं कागदपत्र तो कागद ठेवता ठेवू शकलेला नाही आहे. शंभर कोटी मेधा सोमय्यांनी शौचालय घोटाळा केला, त्याचा डिफेमेशन ते सुनावणी सुरू आहे, अंतिम टप्प्यात आहेत. ठाकरेंचं सरकार होते मग का गप्प बसला होता? पहिला हिशोब द्या संजय राऊत साहेब, भावाचा, मुलीचा, पार्टनरचा खात्यात कोट्यावधी रुपये कोविडचे गेलेत, हिशोब द्या पहिले.